हा,
नमस्कार नांदेड शहर, म मी दीपक सिंग हजुरिया, कार्याध्यक्ष अल्पसंख्याक विभाग नांदेड शहर आणि नांदेड विकास समिती शहर अध्यक्ष.
मराठी.
हे आम्ही आज बसस्टँड परिसर मोदी ग्राउंडमध्ये आलेलो आहेत. इथं काही प्रवाशांची खूप गैरसोय होत आहे. ह्या इथं प्रवाशांना पिण्यासाठी पाणी भेटत नाही आहे आणि काही टॉयलेट बाथरूमची व्यवस्था करण्यात आली नाही. आमचे जे आई बहिणी आहेत त्यांना उघड्यावर इथं बसावं लागत आहे आणि चोरांचाही धुमाकूळ चालू आहे आणि प्रवाशांची लूट होत आहे. इथं ॲटोवाल्याकडूनही जिथं वीस रुपये बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून घ्यावेत मोदी ग्राउंडवर, तिथं साठ रुपये घेण्यात येत आहे. आणि इथले जे एस टी वगैरे आहेत तेही फार जुने घेऊन आलेत. प्रवाशांना इथं बिलकुल अजिबात कशाचीही सोय नाही, पिण्याची पाण्याची सोय नाही आहे आणि खूप प्रशासन हा लक्ष देत नाही आहे. ज्या भारत देशामध्ये आपण साफसुथरा रॉबर्ट बनवून त्याच्यापासून काम घेत आहे, पण इथं आपण बघू शकता की इथं जीवित जे माणसं आहेत त्यांचे काही कोणी प्रशासन काळजी घेत नाही आहे. आणि हे प्रशासन
जुना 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 बसस्टँड होता, त्या- त्यानंतर हे किती दिवसासाठी हे बसस्टँड आलेलं आहे?
हे बसस्टँड तीन महिन्यासाठी आलेलं आहे. काही तांत्रिक अडचण, तिथं रोडाचं काम चालू आहे म्हणून. पर हे असं आम्हाला असं वाटतंय की तीन महिन्यामध्ये इथं तीनशे लोक मृत्यूमुखी मृत्यू पडतील, कारण ह्या धूळमुळे लोकांची जीवितहानी होत आहे खूप. आपण बघू शकता सगळे आपण बघू शकता सगळे की धुळाचं साम्राज्य इथे किती आहे. लवकरात लवकर प्रशासनाने जर इथं लवकरात लवकर प्रशासनाने जर इथं सर्व सुविधा नाही दिले तर काँग्रेस पक्षातर्फे नांदेड दक्षिण शहराध्यक्ष म्हणून नांदेड विकास समितीतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि इथं चक्काजाम करण्यात येईल, रोड जे आहेत ते बंद करण्यात येईल.
ऊन ऊन पूर्ण उघड्यावर हा बसस्टँड आहे. ऊन उन्हाची तीव्रता वाढत आहे.
उन्हाची तीव्रता कमीत कमी आता त्रेचाळीस ते चौवेचाळीस अंश चालू आहे आणि इथं गरीब शेतकरी लोक, म्हातारे लोक, म्हातारी आई बहिणी इथं येत आहे, त्यांना चक्कर येऊन पडणे हेही भाग याच्यामध्ये बघू शकता आपण. प्रशासन हा निष्काळजीपणा करत आहे. आम्ही प्रशासनाला चेतावणी देत आहोत की दोन ते तीन दिवसामध्ये या सर्व सुविधा इथं उपलब्ध करण्यात याव्या, नाहीतर आम्ही चक्काजाम आणि तीव्र आंदोलन करण्यात येईल.
अ, मामा, अ, आपलं नाव काय आहे आणि कुठून आलं आणि क- कुठं जाणार होतं आणि काय तुमचं काम होते?
मी हां हां मी सोलापूरहून आलो ॲक्च्युली. माझं इथं कोर्टामध्ये काम होतं, त्यामुळे ते काम झालं आणि मी निघालो रिटर्न. पण हे माहिती नाही, इथं आल्यानंतर इथं सोडल्यानंतर आम्ही आश्चर्यचकित झालो, म्हणलं आता. आणि इथून रिक्षाने परत जायचं आणि जाताना त्यांना विचारलं मी की आम्हाला रिटर्न जायचं असेल तर याच बसस्टँडला यावं लागेल का? तर हो, तुम्हाला इथंच यावं लागेल. मग रिक्षा करून परत मी इथे आलो.
किती भाडं?
तीस रुपये पर हेड, म्हणजे ते शेअरिंगमध्ये घेतात रिक्षेवाले, तीस रुपये पर हेड घेतात.
पण काय
तसं
काय
सुविधा आहेत का इथे? काय काय?
सुविधा तर काही नाही आहे सध्या, अजिबात सुविधा नाही. आणि का बंद केलं ह्याचं काही मला वाटतं त्यांनी आधी डिक्लेअर वगैरे करायला पाहिजे का केलं.
हां, इथं सोय करायला पाहिजे.
हां, काहीतरी थोडं तरी निवारा, म्हणजे प प प्रवाशासाठी थोडा निवाऱ्याची सोय तरी केली पाहिजे, काहीतरी केलं.
ठीक आहे. धूळ वगैरे,
धुळी आहे आणि कमीत कमी थोडे सावलीची व्यवस्था तरी केली पाहिजे, बसण्याची व्यवस्था.
शौचालय वगैरे आहे का इथं?
शौचालय तर नाही आहे, दिसत तर नाही आहे शौचालय वगैरे.
पिण्याचं पाणी?
पिण्याचं पाणी पण नाही आहे. काय ते कॅन्टीन फक्त तात्पुरती उभा केलेली दिसते.
अच्छा.
हां, तुमचं तुमचं ओन अरेंजमेंट आहे, पण बाकी एवढे आहे.
बरं, धूळ एवढी येत आहे, धूळ धुळीमुळं काय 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 नेमकं त्रास?
धुळीचं भयंकर, धुळीचा तर भयंकर त्रास होतो. नेमका म्हणजे आता काय तुम्हाला कफ जाणवेल आणि सगळं ब्लॉकेज वगैरे तुमचे वाढतील ना, धुळीमुळे खूप त्रास होईल तुम्हाला.
अच्छा.
हो हो हो.
इथं पाणी नाही, गाडी नाही, काही नाही, इथं सुविधा नाही, इथं काय बी नाही. कसं आहे सरकारनं असं का केलंय? हां, पाण्याची सोय नाही, बाथरूमची सोय नाही, काही नाही.
ऊन ऊन ऊन
उन्हामध्ये उभं राहिल्या इथं तळतळ करायलेत सारे जनता लोक कसे करायलेत, नुसतं ऊन लागालय. तुम्ही असं का केलं सरकार? तुम्ही इथं असं का केलंय? इथं ते कशी दिली इथं जागा? नुसते ऊन, लेकरं बाळ तरसर सर करायले तर पाण्याला पाण्याला बाथरूमला जायला तरसाल्यात, नुसते ऑटो येते नाहीत, काही नाहीत.
एक मिनिट, तुम्ही इधर आ जाओ.
सर, उन्हाचा तीव्रता एवढा वाढलेला आहे. सध्या मे महिना चालू आहे, आता मे महिना जवळ यायलेला आहे. एप्रिल महिन्यामध्ये मेचा जे प उन्हाचा ता पारा आहे ना, ते मे आता एप्रिल महिन्यामध्ये आलेला आहे. अजून हा ब एक महिना इथं हलवण्यात आला आहे असं आम्हाला कळालं आहे. एवढी गैरसोय आहे. इथं थांबण्यासाठी फक्त एक तीन शेड आहे आणि याच्यामध्ये बघा किती लोक थांबलेले आहेत आणि किती लोक पूर्ण उन्हामध्ये थांबलेले आहेत. आणि इथं बाथरूमच्या सोय नाही, बाथरूमच्या सोय थोडंसं पर प्रमाणात झालेली आहे, पण ते खूप लांब आहे. प्रवाशांना इथून त्या उन्हामध्ये त्या प्रा बाथरूमपर्यंत जाण्यासाठी पिण्याच्या पाण्याचा तर प्रश्न तर खूप आहे. पाण्याचं टँकर आहे पण काय कामाचं नाही आहे. पाणी पाण्याचं कोणत्याच प्रकारचं इथं हे नाही आहे. आणि प्रशासन असं कसं कोणती सोय केलेली आहे की जुन्या बसस्टँडपासून इथं सात आठ किलोमीटर दूर आणून ठेवले आहे. बऱ्याच असे म्हातारे कोतारे एवढे लोक आहेत, त्यांना बसस्टँड माहिती नाही आहे, बाथरूम बसस्टँड कुठं आहे ते माहिती आहे, नवीन कोटा कुठं आहे ते सुद्धा माहिती नाही आहे. ब आता आमच्या जे जे शिकलेल्या लोकांना त्यांना माहिती आहे, आपल्या हिंगोली गेटजवळ चांगली जागा होती मोठी, प्रशासनानं तिथं सोय केली असती तर जवळ झालं असतं सगळ्यांसाठी. तिथं हेच सोय जर तिथं चांगली चांगल्या प्रकारात केली असती तर सगळ्यांसाठी चांगलं झालं असतं. जे वयोवृद्ध माणसं आहेत एवढ्या उन्हामध्ये त्यांना हे झालं असतं.